Gangapur येथे गटसंधान केंद्राच्या कार्यालयाला आग, आगीत महत्त्वाचे कागदपत्रे जळून खाक. गंगापूर शहराच्या मध्यभागी असलेल्या गटसंधान केंद्राच्या कार्यालयात दिनांक एकवीस मार्च रोजी रेकॉर्ड रूम अभिलेख कक्षाला सकाळी साडेसात वाजता अचानक आग लागली. या आगीत कार्यालयातील टेबल, खुर्च्यासह इतर साहित्य आणि कागदपत्रे जळून खाक झाल्याने मोठे नुकसान झाले आहे. गंगापूर वैजापूर मार्गावर असलेल्या गटसंधान केंद्राच्या कार्यालयातून आगीचे लोळ आकाशात झेपावत असल्याचे येथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास आले. संपूर्ण परिसर धुराच्या लाटांनी वेढला गेला होता. आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे महत्त्वाचे कागदपत्रेही जळून खाक झाले. नागरिकांचे गटसंधान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड रूम विझवण्याचा प्रयत्न केला. आग लागल्यानंतर तब्बल अडीच तासाने अग्निशामक दलाच्या दोन गाड्या तेथे आल्या. तोपर्यंत स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात आली होती. दरम्यान आग नेमकी कशी लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पंचायत समिती आवारात असलेल्या गट साधन केंद्राच्या मागील बाजूस महावितरणाच्या तेहतीस केव्हीची उच्च दाब विद्युत वाहिनी गेली आहे. शुक्रवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास गट साधन केंद्रात पसरली. गट साधन केंद्राच्या मागे राहणारे पवन चव्हाण यांची ही बाब लक्षात येताच त्यांनी स्थानिकांना याविषयी माहिती दिली व आग विझवण्याचा प्रयत्न केला. Dakshvedh न्यूज मराठीसाठी तालुका प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.